नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. ही ब्रेकिंग न्यूज दिलासादायक आहे. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. थोडासा मोठा होत आहे तरीही सुद्धा सुरुवातीपासून शेवट पहा, कारण अत्यंत महत्त्वाच्या बातमी आहे. चला तर या बातमीचे स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूज, 14 फेब्रुवारीपासून देशभरात लागू 10 मोफत सेवा. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, 14 फेब्रुवारीपासून देशभरात लागू होतील या 10 मोफत सेवा. चला तर जाणून घेऊया 10 सुविधा. नमस्कार मित्रांनो, आताच्या घडीची ही सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. 14 फेब्रुवारीपासून देशभरात लागू होतील या 10 सेवा. केंद्र सरकारने नागरिकांच्या कल्याणासाठी एक महत्वाकांक्षी योजना जाहीर केली असून 14 फेब्रुवारी 2024 पासून देशभरात 10 मोफत सेवा सुविधा अंमलबजावणी सुरू होणार आहे. या योजनेचा मुख्य उद्देश सर्वसामान्यांचे जीवनमान उंचावणे आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे हा आहे. तर चला पाहूया 10 मोफत सेवा. त्या अगोदर जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया 10 सेवा. एक, आरोग्य सेवेमध्ये क्रांतिकारक बदल. सर्वात महत्वाची सुविधा म्हणजे सार्वजनिक रुग्णालयामध्ये मोफत उपचार. आता सरकारी रुग्णालयामध्ये छोट्या शस्त्रक्रियापासून तर मोठ्या आजारावरील उपचारापर्यंत सेवा मोफत उपलब्ध होणार आहेत आणि औषध विनामूल्य दिली जाणार आहे. खाजगी रुग्णालयाचा खर्च न शकणाऱ्या गरीब रुग्णांना ही वरदान ठरणार आहे. 2 नंबरची पाहूया, शिक्षण क्षेत्रात मोफत सुविधा. या विद्यार्थ्यांसाठी सरकारने मोफत पाठ्यपुस्तक, स्टेशनरी आणि गणवेश देण्याची योजना आखली आहे. विशेषतः आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलांना शिक्षणाची संधी उपलब्ध व्हावी या उद्देशाने योजना राबवण्यात येत आहे. यासाठी गरीब कुटुंबातील आणि कुटुंबावरील खर्चाचा बोज होईल याकरता ही योजना सुरू केली आहे. 3 नंबरची योजना, डिजिटल क्रांतीचा नवा अध्याय. या संदर्भामध्ये ग्रामीण भागामध्ये डिजिटल क्रांती घडवून आणण्यासाठी मोफत वायफाय व हॉटस्पॉट स्थापना केली जाणार आहे. यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थी, शेतकरी आणि छोटे व्यावसायिक ऑनलाईन सेवेचा लाभ घेऊ शकतील व डिजिटल इंडियाच्या स्वप्नाला साकार करण्यासाठी हे महत्वाचे पाऊल आहे. 4, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष सुविधा ही सुद्धा अत्यंत महत्वाची आहे. महिला व वयोवृद्ध नागरिकांना सरकारी बसमध्ये मोफत प्रवासाची सुविधा देण्यात येणार आहे. यामुळे आर्थिक बचतीत आर्थिक बचतीत सुरक्षित प्रवासाचा लाभ मिळेल. ही सुविधा विशेषतः ग्रामीण भागातील महिलांना सक्षमीकरण ठरणार आहे. 5, डिजिटल सेवाचे सरलीकरण. सरकारी सर्व योजना पोर्टलवरील सर्व डिजिटल सेवा मोफत उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. दस्तावेज डाउनलोड करणे, विविध अर्ज भरणे, इतर ऑनलाईन सेवा साठी कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. यामुळे नागरिकांचा पैसा दोन्ही सुद्धा बचत होईल. 6, वीज कनेक्शन आणि स्वच्छ पाणी. गरीब कुटुंबांना मोफत वीज कनेक्शन दिले जाणार असून ठराविक युनिट पर्यंत वीज मोफत असेल. तसेच ग्रामीण भागात स्वच्छ पिण्याची पाण्याची सुविधा, नवीन पाईपलाईन प्रकल्प राबवणे आहेत आणि ह्या अत्यंत पाणीजन्य आजारांचा आळा घाल बसणार आहेत. आणि 7, कौशल्य विकास आणि रोजगार. या संदर्भामध्ये तरुणांना स्वावलंबी बनवण्यासाठी तरुणांना मोफत कौशल्य विकास प्रशिक्षण दिले जाणार आहे. यामध्ये तांत्रिक कौशल्य, डिजिटल मार्केटिंग आणि व्यावसायिक अभ्यासक्रमाचा समावेश. प्रशिक्षणानंतर रोजगाराची संधी उपलब्ध करून दिल्या जाईल. 8, आरोग्य विमा आणि शेतकरी कल्याण. या संदर्भामध्ये माहिती पाहूया. आठव्या प्रकारची योजना आहे. गरीब कुटुंबांना मोफत आरोग्य विमाचे संरक्षण मिळणार आहे. रुग्णालयात दाखल होण्यापूर्वी उपचारासाठी सर्व खर्च सरकार. शेतकऱ्यासाठी सबसिडी दरात शेती उपकरणे खरेदी करून दिली जाणार आहेत. 9, अत्यंत महत्वाचा ही योजना आहे. 9, महिलांना आजपासून मिळणार मोफत गॅस सिलेंडर वाटपास सुरुवात. महाराष्ट्र शासनाने नुकतीच एक योजना जाहीर केली असून मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही महिलांच्या आर्थिक स्वावलंबीच्या दिशेने एक टाकलेले ठोस पाऊल आहे. वाढत्या महागाईच्या काळात सर्वसामान्य कुटुंबांना दिलासा देण्यासाठी ही योजना महत्वाची ठरते आणि या योजनेच्या अंतर्गत महिलांना वर्षभरात 3 मोफत गॅस मिळणार असून याचा थेट फायदा लाखो कुटुंबांना होणार आहेत. आणि 10, PM किसान योजनेचा 19व्या हप्त्याचा लाभ या शेतकऱ्यांना मिळणार. या संदर्भामध्ये माहिती पाहूया. केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षी PM किसान सन्मान निधी योजना शेतकऱ्यांसाठी आर्थिक आधारावर महत्वपूर्ण स्तंभ ठरली आहे. या योजनेअंतर्गत देश पात्र शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात 3 समान हप्त्यात जमा केले जाणार आहे. मात्र या योजनेत मोठ्या प्रमाणात बोगस लाभार्थी आढळून आल्यास केंद्र सरकारने महत्वपूर्ण निर्णय घेतला आहे. वरील सर्व सुविधेचा लाभ घेण्यासाठी नागरिकांना सुलभतेने प्रक्रियेतून जावे लागेल व स्थानिक प्रशासनाकडून याबाबत माहिती दिली जाईल आणि ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली जाईल. या महत्वाकांक्षी योजनेची अंमलबजावणीसाठी हे मोठे आव्हान ठरेल. या योजनेचे फायदे खऱ्या लाभार्थ्यांना पोहोचेल आणि भ्रष्टाचारास आळा बसेल आणि गुणवत्तापूर्व सेवा देणे या गोष्टीवर केंद्रित केले जाईल. आणि या नव्या योजनेमुळे कोट्यावधी नागरिकांचे जीवनमान सुधरेल आणि त्यांना मदत होईल. विशेष करून गरीब आणि मध्यम कुटुंबांना त्यांचा या योजनेचा मोठा फायदा होईल. या योजनेच्या माध्यमातून सामाजिक प्रस्थापित आणि डिजिटल साक्षरता वाढवण्याचा प्रयत्न केला जाईल. या योजनेची यशस्वी अंमलबजावणी झाल्यास भारताच्या विकासाला नक्की संधी प्राप्त होईल. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.